माहिती द्याल?
ह्या प्रकरणामध्ये जवळजवळ म्हणजे दोन एफ आय आर झाले, ज्याच्यामध्ये पासष्ट लोक व इतर अशी पकडून एक साधारण तीनशेच्या वरती असण्याची संभावना आहे. याच्यामध्ये बरेचसे लोक पक्षाशी इन्व्हॉल्व आहे. ह्या लिस्टमध्येही जर पाहिली आपण एफ आय आरची तर त्याच्यामध्ये बरेचसे पक्षाला लिंक असल्याचे दिसून येत आहे.
होता का काय माहिती द्याल?
कसं आलं की मी ह्या प्रकरणाची माहिती जून महिन्यामध्ये दोन हजार बावीस जूनमध्ये काढली. माहिती काढल्यानंतर त्यांनी मला माहिती द्यायला पण काही दिवस लावले. मला जुलैमध्ये माहिती मिळाली आणि त्यानंतर ह्यांनी ते एफ आय आर करायला लेट करत होते, म्हणून पुन्हा पुन्हा त्यांना एक महिन्याने मी रिमाइंड केला. त्याच्या रिमाइंड केला तरी ते एफ आय आर करायला तयार नव्हते. म्हणजे त्याच्या तीन महिन्यानंतर हा एफ आय आर झाला. म्हणजे एफ आय आर जरी तीन महिने आधी जर झाला असता तर आज ज्या लोकांच्या जेवढ्या बुकिंग झाल्या त्या झाल्या नसत्या, म्हणजे तेवढा लॉस सुद्धा आपला वाचला असता.
का काय काय माहिती आहे?
याच्यामध्ये सुरुवातीला फक्त पंधरा लोकांना अरेस्ट केलं, त्यांना जामिनावरती सोडण्यात आलं आणि बाकी सर्व लोकांनी अँटीसिपेटरी बेल घेऊन सगळे जामिनावरती आरामात फिरतायत.
अधिकारी इन्व्हॉल्व आहे तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये मी सर्वप्रथम म्हणेल की महानगरपालिकेचे अधिकारीच इन्व्हॉल्व आहेत, कारण यांनी जेव्हा ते कन्स्ट्रक्शन सुरू झालं तेव्हा प्रत्येकाने याच्यामध्ये आपले जे काही पॅकेज आहेत ते घेतले, पॅकेट घेतले आणि त्यामुळे यांनी करून दिलं. तर यांचीच इन्व्हॉल्वमेंट आहे, कारण ह्यांनी त्यावेळेला रोखायला पाहिजे होती. यांची इन्व्हॉल्वमेंटशिवाय एवढा मोठा स्कॅम झालाच नसता.
या प्रकरणात फसवल्या बिल्डिंगी आहेत का काय माहिती द्याल?
माझ्या अंदाजामध्ये याच्यामध्ये अजून म्हणजे माझ्याकडे तरी काही केसेस आहेत, पण मी म्हणेल की स्वतः शासनाने त्या केसेस शोधावा. केसेस आहेत अजून ज्या या प्रकरणाच्या बाहेर आहेत, म्हणजे जवळजवळ अजून पन्नास ते साठ केसेस अजून एक्स्ट्रा निघतील याच्यामध्ये.